आणि आपल्या सर्वांचे लाडके महंत न्यायाचार्य बाबांच्या वाणीतून या सप्त्याला पूर्ण विराम दिला जाणार खर तर बऱ्याच वर्षानंतर भोगलवाडीला मला बोलवलं तसा तुमचा चौदा वर्षाचा तसा वादा सुद्धा भोगलवाडीचा नाही तर आठ पंधरा दिवसाला इथे पडलेलं असेल पण योगायोग देवाला काहीतरी नियतीला काहीतरी घडवायचं आणि ते घडवल्यानंतर नक्की त्यातूनच एक चांगली एखादी गोष्ट निर्माण होते आज बाबा इथं आले बाबांनी अनेक वर्षापासून जागेचा वार बाबांच्या मंदिरातला काही क्षणात पूर्णत्वास नेला हा वाद मिटला आणि अतिशय भव्य मंदिर उभं करण्याचा संकल्प गावकऱ्यांनी या ठिकाणी घेतलाय बाबा जे सांगतील खारीचा खारीचा सिंहाचा जे बाबा राह तुम्ही या ठिकाणी घ्यायला तयार माझ्या या गावाच्या अनेक वर्षाच्या संपर्कातून जवळ जवळ अर्धे कुटुंब मी या गावातले ओळखतो पहिल्या गावाकडे पत्राशिवाय दिसायच नाही मला खोट मान पण एवढ्या सुंदर बंगले झाले थोडवाडीला आल्यावर बाबा मला सुद्धा नवल वाटत जर परिस्थिती बदल स्वतःची बदलली असेल स्वतःच्या प्रपंचाची बदलली असेल तर ती परिस्थिती आपल्या गावातल्या सुद्धा बदलली पाहिजे मंदिर आपल्या गावात हे तुमच्या माझ्यासाठी कुणासाठीही शोभणार नाही त्यामुळं वीस गुंटे गाववाल्याच्या एकमेकाच्या भांडणातन संता घडून वीस गुंट्याच जर सुटलं असेल आणि आणखीन वीस गुंडी लागली तर ती सुद्धा मी स्वतः या ठिकाणी जायला तयार तुम्ही फक्त जागेच बघा मुख्य कारभाराच आणि शिखराच कार्या बघा कळस मात्र माय मागणीनं चढवायचं ठरवा बाकी सभागृहापासून जंपاونड पासून जागे पासून सगळी जबाबदारी मी माझ्या खांद्यावर घेतो <गड़ी> तो खरं आहे खांदे काही कमकुवत आहेत असं माझं म्हणणं नाही मजबूत आहे जी मला माहिती आहे फार उघड बोलायचं नको तर आपण सर्वजण उधार करणारे या अध्यात्माच्या आपल्या बाबांच्या मंदिराचं विशाल असं मंदिर आपल्या भोगलवाडीत निर्माण करण्याचा आदेश आज बाबांनी दिलेला आहे आणि ते एक वर्षाचा आठ पूर्ण करायचा आहे हे आपण सर्वांनी आम्ही सर्वजण कायम अविरतपणे आपल्या सेवेसाठी तात्पर आहोत आणि ती तात्परता आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही दाखवू आमच्यातली खरी ऊर्जा आमच्यातला तुमच्या प्रती काम करायचा जो सेवा भाव आहे हा सेवा भावच या शक्तीपीठातून निर्माण होतो हे म्हणून आज योगायोगानं भोगलवाडीला बऱ्याच वर्षाने जायचं म्हणलं आणि भोगलवाडीहून रिकाम्या हाताने निघून यायचं बाबा तुम्हाला जमलं ना मला तुम्हाला शेवटी बाबांची मूर्ती द्यायची आणि काहीतरी जायचं माझ्या आता त्यामुळं आज असा वाद जागेचा म्हटला आता गावातले पुढारी नीट समजून घ्या मी हे पुढचं बोलतोय जसे गावातल्या जागेचे त्यांचे मंदिरासाठी म्हटले तसे आपले आपले सुद्धा हात जोडून पाया बाबाजी संत श्रेष्ठ भगवान बाबा की संत श्रेष्ठ महंत नामदेव शास्त्री महाराज की धन्यवाद हां कौन सा बता गए